नमस्कार. आजच्या या भागामध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आतापर्यंत आपण कॅन्डलस्टिक पाहिल्या होत्या. कॅन्डलस्टिक कशा तयार होतात, त्याच्यानंतर त्यांचा अर्थ काय हे आपण बघितलं होतं. कॅन्डलस्टिकचे टाइप्स बघितले होते. त्याच्यानंतर सपोर्ट आणि रेझिस्टन्सची लाईन किंवा ट्रेंड लाईन कशी ड्रॉ करायची ते बघितलं होतं. सपोर्ट आणि रेझिस्टन्समुळे फॉर्म होणारे चार्ट पॅटर्न बघितले होते. एरियावरून सपोर्ट रेझिस्टन्सची ट्रेंड लाईन कशी ड्रॉ करायची हे पाहिलं होतं. चार्ट पॅटर्न्सचे वेगवेगळे प्रकार आपण बघितले होते. त्याच्यानंतर ऍडव्हान्स प्रकार जे आपल्याला रिव्हर्सल देतात, like head and shoulder, double bottom, double top, flag pattern, हे सगळे पॅटर्न्स बघितले होते. त्याच्यामध्ये रिट्रेसमेंटची एक कन्सेप्ट क्लिअर केली होती. त्याच्यानंतर गॅप थिअरी आपण शिकलेलो होतो. गॅपमध्ये किती प्रकार आहेत किंवा टाइप्स आहेत, common gap, break away gap, continuation gap किंवा एक्झॉशन गॅप, हे सगळे गॅपचे प्रकार आहेत. आज आपण बघणार आहोत Wolf Wave. काय बघणार आहोत? Wolf wave. आता ह्याच्यामध्ये आपण आधी एक पॅटर्न शिकलो होतो, रायझिंग वेज आणि फॉलिंग वेज. रायझिंग वेज मध्ये काय होतं, जो सपोर्ट आणि रेझिस्टन्समुळे तयार होणारा चॅनल आहे हा वरच्या दिशेला निमुळता होत जातो. ओके, जर समजा ही रायझिंग वेज असेल, समजा नाही आहेच, ही रायझिंग वेज आहे, हा फर्स्ट पॉइंट आहे, इथून चार्ट खाली आला, सेकंड पॉइंटचा सपोर्ट घेतला, सपोर्ट लाईनचा सपोर्ट घेऊन परत स्टॉक वरती गेला, थर्ड पॉइंट क्रिएट केला, परत स्टॉक खाली आला, फोर्थ पॉइंट क्रिएट केला, सपोर्ट घेऊन वरती. पण फिफ्थ पॉइंट क्रिएट करताना जर रायझिंग वेज मध्ये तो रेझिस्टन्सच्या ट्रेंड लाईनला तोडून वरती क्लोज झाला आणि परत रेझिस्टन्सच्या आतमध्ये आला, तर हा झाला Wolf Wave. म्हणजे थोडक्यात काय होतं, जेव्हा रायझिंग वेजचा फिफ्थ पॉइंट हा ट्रेंड लाईनच्या बाहेर तयार होऊन परत तो जेव्हा ट्रेंड लाईन मध्ये एंट्री करतो त्यावेळेस हा Wolf Wave मध्ये कन्व्हर्ट होतो आणि इथून स्टॉक खाली पडतो. ओके, आता ह्याचं टार्गेट आपण कसं काढायचं, तर फर्स्ट आणि फोर्थ पॉइंट, फर्स्ट आणि फोर्थ पॉइंट जिथे जॉईंट होतोय तिथून एक ट्रेंड लाईन ड्रॉ करायची किंवा फर्स्ट आणि फोर्थ पॉइंट मधून जाणारी एक लाईन ड्रॉ करायची आणि आपला चार्ट जिथे मॅचअप होईल, आपला चार्ट जिथे मॅचअप होईल तिथे आपला टार्गेट पॉइंट असेल.
आता ह्याच्यामध्ये एंट्री कधी घ्यायची? तर ज्या वेळेस हा फिफ्थ पॉइंट परत ट्रेंड लाईनच्या आतमध्ये येईल, त्यावेळेस इकडे आपल्याला सेल साइडची एंट्री घ्यायची आहे. हा कोणता वेज होता? रायझिंग वेज होता. रायझिंग वेज मध्ये आपल्याला बेरिश वोल्फ वेव्ह मिळालेला आहे. ओके, रायझिंग वेज, हा रायझिंग वेज आहे. इथून आपला स्टॉक खालच्या दिशेला धाव घेणार आहे, म्हणून रायझिंग वेज मध्ये आपल्याला बेरिश वोल्फ वेव्ह किंवा फॉलिंग वोल्फ वेव्ह मिळालेला आहे. आता तसंच जर समजा फॉलिंग वेज असेल, फॉलिंग वेज मध्ये काय होतं? खालच्या दिशेला सपोर्ट आणि रेजिस्टन्सचा चॅनेल निमुळता होत जातो. इकडे जर फर्स्ट पॉइंट क्रिएट केला असेल तर इकडे जाऊन सेकंड पॉइंट क्रिएट होणार, त्याच्यानंतर इकडे थर्ड, त्याच्यानंतर इकडे फोर्थ. फिफ्थ पॉइंट क्रिएट करताना ही सपोर्टची लाईन तोडून स्टॉक खाली धावणार, परत या लाईनच्या आतमध्ये येणार. लाईनच्या आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळतो. तर आता ह्याचं टार्गेट आपण कसं डिसाईड करणार? फर्स्ट पॉइंट आणि फोर्थ पॉइंट याच्यातून एक सिम्पली लाईन ड्रॉ करायची आणि ती पुढे एक्सटेंड करायची. आपला चार्ट जिथे या ठिकाणी या लाईनला येऊन टच होणार ते आपलं असेल टार्गेट. ओके, म्हणजे थोडक्यात काय, हे आपण काय काढलं होतं? Falling wedge. Falling wedge आपल्याला अपसाइडचा वोल्फ वेव्ह म्हणजे बुलिश वोल्फ वेव्ह मिळालेला आहे. फॉलिंग वेज मध्ये बुलिश वोल्फ वेव्ह आणि रायझिंग वेज मध्ये आपल्याला बेरिश वोल्फ वेव्ह मिळतो. अत्यंत सोपा आहे हे, फक्त आपल्याला फिफ्थ पॉइंट वरती लक्ष ठेवायचं आहे. फिफ्थ पॉइंट जर ट्रेंड लाईनला ब्रेक करून वरच्या दिशेला गेला आणि परत ट्रेंड लाईन मध्ये आला तर आपण तिकडे वोल्फ वेव्हची कन्सेप्ट अप्लाय करू शकतो, आपलं टार्गेट ड्रॉ करू शकतो. आणि according to situation falling wedge असेल तर अपसाइडची एंट्री घेऊ शकतो, रायझिंग वेज असेल तर डाऊन साइडची एंट्री घेऊ शकतो. काही एक्झाम्पल्स बघूया आपण. हे काय आहे? Bearish wolf wave. जेव्हा रायझिंग वेज तयार होतो, रायझिंग वेज म्हणजे वरच्या दिशेला निमुळता होणारा चॅनेल तयार होतो, त्यावेळेस जर फिफ्थ पॉइंट जो तयार होणारा आहे तो बॉडी कॅन्डलच्या बॉडीने किंवा कॅन्डलच्या शॅडोने किंवा अख्ख्या कॅन्डलने जर ब्रेक केला आणि परत त्या ट्रेंड लाईनच्या आतमध्ये जर प्राइस आली तर याचा अर्थ तिकडे वोल्फ वेव्ह जनरेट होत आहे.
आता इकडे काय आहे? Bearish wolf wave. Bearish wolf wave कशामध्ये तयार होतो? रायझिंग वेज मध्ये. रायझिंग वेज मध्ये बेरिश वोल्फ वेव्ह तयार होतो. जर समजा इकडे फर्स्ट पॉइंट क्रिएट केला, स्टॉक खाली आला, सेकंड पॉइंट क्रिएट केला, त्याच्यानंतर स्टॉक वरती गेला, थर्ड पॉइंट क्रिएट केला, त्याच्यानंतर परत स्टॉक खाली आला, फोर्थ पॉइंट आणि फिफ्थ पॉइंट तयार होताना कॅन्डलच्या शॅडोने किंवा कॅन्डलच्या बॉडीने किंवा अख्ख्या कॅन्डलने जर याच्या बाहेर जाऊन परत आतमध्ये येण्याचा प्रयत्न केला तर ही जी रायझिंग वेज आहे ती बेरिश वोल्फ वेव्ह मध्ये कन्वर्ट होणार. ओके, इथे आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही सेलची एंट्री घेऊ शकता, सेलची एंट्री घेऊ शकता. आणि ह्याचं टार्गेट तुम्ही कसं डिसाईड करणार? फर्स्ट पॉइंट आणि फोर्थ पॉइंट याच्यातून एक सलग जाणारी एक ट्रेंड लाईन ड्रॉ करायची. जेव्हा ही प्राइस या ट्रेंड लाईनला टच होणार त्यावेळेस आपलं टार्गेट हिट होणार. हा जो फिफ्थ पॉइंट जो आहे तो कॅन्डलच्या बॉडीने किंवा शॅडोने ब्रेक करणं मस्ट आहे. ज्यावेळेस ब्रेक करणार आणि परत या रेजिस्टन्सच्या ट्रेंड लाईन मध्ये येणार त्यावेळेस इथे असं कन्सिडर केलं जाऊ शकतं की हा बेरिश वोल्फ वेव्ह आहे. इथे दाखवलेला आहे बघा, First point, second point, third point, fourth point आणि फिफ्थ पॉइंट हा बाहेर जाऊन क्लोज झालेला आहे. परत ट्रेंड लाईनच्या आतमध्ये प्राइस आली आणि फर्स्ट आणि फोर्थ पॉइंट मधून एक लाईन ड्रॉ केली. जिथे प्राइस टच होते या ट्रेंड लाईनला तिथे आपलं टार्गेट हिट होतं. आता हे काय आहे? Bullish wolf wave. जेव्हा फॉलिंग वेज असते, ज्यावेळेस मार्केटमध्ये किंवा एखाद्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये जेव्हा आपल्याला फॉलिंग वेज मिळते त्यावेळेस स्टॉक काय करतो? फर्स्ट पॉइंट क्रिएट करतो, त्याच्यानंतर सेकंड पॉइंट, त्याच्यानंतर थर्ड पॉइंट, त्याच्यानंतर फोर्थ पॉइंट. हा जो फिफ्थ पॉइंट आहे तो सपोर्टची लाईन तोडून बाहेर कुठेतरी तयार होणार आणि परत सपोर्टच्या लाईनच्या आतमध्ये येणार. असा ज्यावेळेस पॉइंट मिळतो त्यावेळेस आपण इकडे बाईंगची एंट्री घेऊ शकतो आणि इथून स्टॉक वरती धावू शकतो. आता ह्याचं टार्गेट कसं डिसाईड करायचं? हा जो फर्स्ट पॉइंट आहे आणि फोर्थ पॉइंट आहे त्याच्यातून एक ट्रेंड लाईन काढायची आणि जिथे प्राइस आपली मॅच होईल ते आपलं टार्गेट असेल. तर आता इथे बायची एंट्री घेताना आपल्याला स्टॉप लॉस हा फिफ्थ पॉइंटच्या वरती ठेवायचा आहे. इथे दाखवलेला आहे बघा, इथे फर्स्ट पॉइंट तयार झाला, इथे second point, third point, fourth point आणि पाचवा पॉइंट हा सपोर्टची लाईन ब्रेक करून आउटसाइडला तयार झालाय. परत प्राइस ही सपोर्टच्या आतमध्ये आली आणि इथून वरच्या साईडला स्टॉक धावलेला आहे. फर्स्ट आणि फोर्थ मधून ट्रेंड लाईन काढलेली आहे, जिथे मीटअप झालं तिथे आपलं टार्गेट हिट झालं.
आता लाईव्ह चार्ट बघूया. हे बघा, इकडे फर्स्ट पॉइंट आहे, हा फर्स्ट पॉइंट, हा सेकंड पॉइंट, हा थर्ड पॉइंट, हा फोर्थ पॉइंट, फिफ्थ पॉइंट हा कॅन्डलने आउटसाइडला क्लोजिंग करून दिलेला आहे. या ठिकाणी परत प्राइस आतल्या साईडला आली. या ठिकाणी तुम्ही बाय करू शकता. स्टॉप लॉस तुम्ही याच्या वरचा लावू शकता, याच्या खालचा, सॉरी, याच्या खाली तुमचा स्टॉप लॉस असेल. इथे बायची एंट्री असेल आणि टार्गेट तुमचं ज्यावेळेस ही जी फर्स्ट आणि फोर्थ पॉइंट पकडून आपण जी ट्रेंड लाईन काढलेली आहे, या ट्रेंड लाईनला जेव्हा टच होणार त्यावेळेस आपलं टार्गेट हिट होणार. आपण इथून प्रॉफिट आपला बुक करायचा. म्हणजे जेवढे पॉइंट्स मिळालेले आहेत किंवा पैसे मिळालेले आहेत ते काढून घ्यायचे या ट्रेड मधून. हे काय आहे? सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय बघायची? वेज. ही कोणती वेज आहे? रायझिंग वेज आहे. ओके, ही आहे रायझिंग वेज. वरच्या दिशेला चॅनल निमुळता होत आहे. फर्स्ट पॉइंट क्रिएट केला, सेकंड पॉइंट क्रिएट झाला, थर्ड पॉइंट क्रिएट झाला, फोर्थ पॉइंट क्रिएट झाला, फिफ्थ पॉइंट हा बाहेर जाऊन क्लोज झालाय. परत प्राइस आतमध्ये आली, याचा अर्थ इथून आता स्टॉक इकडे खाली पडणार आहे. आता टार्गेटसाठी ट्रेंड लाईन ऑलरेडी इथे काढलेली आहे. फर्स्ट आणि फोर्थ पॉइंट मधून जाणारी एक ट्रेंड लाईन इकडे काढलेली आहे. ओके, आणि आता इथून परत स्टॉक खाली आल्यानंतर ज्यावेळी या ट्रेंड लाईनला टच होईल त्यावेळेस आपलं टार्गेट हिट होणार. त्याच्यानंतर ही कोणती वेज आहे? फॉलिंग वेज आहे. फॉलिंग वेज मध्ये मिळणारा वोल्फ वेव्ह कसा असतो? बुलिश असतो. तर आता हा फर्स्ट पॉइंट, त्याच्यानंतर हा सेकंड पॉइंट, हा थर्ड पॉइंट, हा फोर्थ पॉइंट, हा फिफ्थ पॉइंट वेव्हच्या बाहेर गेलेला आहे, परत आलेला आहे ट्रेंड लाईन मध्ये आणि इथून परत फर्स्ट आणि फोर्थ चे पॉइंट जॉईन करून आपण एक लाईन एक्सटेंड केलेली आहे आणि इथे आपण प्रॉफिट आपलं काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे काय आहे? फॉलिंग वेज आहे. फॉलिंग वेज मध्ये आपल्याला बुलिश वोल्फ वेव्ह मिळतो. फॉलिंग वेज मध्ये हा फर्स्ट पॉइंट, हा सेकंड पॉइंट, हा थर्ड पॉइंट, हा फोर्थ पॉइंट, फिफ्थ पॉइंट हा डाऊन साइडला आलेला आहे. परत सपोर्टच्या आतमध्ये गेला, इथून स्टॉक वरती पळाला. ह्याचं टार्गेट आपण कसं काढणार? हा फर्स्ट पॉइंट आणि हा फोर्थ पॉइंट याच्यातून जाणारी एक ट्रेंड लाईन इथे आपलं टार्गेट असेल. आता हे काय आहे? फॉलिंग वेज आहे. फॉलिंग वेज कशी आहे? तर ही या ठिकाणी अशी फॉलिंग वेज आहे.
आता नीट बघा, या ठिकाणी फर्स्ट पॉइंट इथून वरती गेलेला आहे, त्याच्यानंतर इकडे थर्ड पॉइंट, इथे फोर्थ पॉइंट, त्याच्यानंतर फिफ्थ पॉइंट तयार होताना पूर्ण बाहेर जाऊन क्लोजिंग केलेली आहे आणि इथून आता हळूहळू स्टॉक वरती येत आहे. आता ह्याचं टार्गेट कसं सेट करणार आपण? हा जो फोर्थ पॉइंट आहे, हा फोर्थ पॉइंट आपण इथे जॉईन करणार आणि लाईन पुढे एक्सटेंड करणार. इथे already EPA, okay, effective profit at point, हे इथे आपली लाईन आहे. जेव्हा या लाईनला टच होणार त्यावेळेस आपण आपलं प्रॉफिट बुक करून घेणार. त्याच्यानंतर ही आहे रायझिंग वेज. रायझिंग वेज मध्ये ही तुम्ही बघू शकता इथे. ओके, हा फर्स्ट पॉइंट आहे, हा सेकंड पॉइंट आहे, इथून थर्ड पॉइंट मिळाला, इकडे फोर्थ पॉइंट मिळाला आणि हा फिफ्थ पॉइंट कॅन्डलच्या शॅडोने ब्रेक केलेला आहे. परत प्राइस आतमध्ये आली आहे. आता फर्स्ट पॉइंट आणि फोर्थ पॉइंट मधून एक लाईन ड्रॉ केली आपण आणि ज्यावेळेस प्राइस या लाईनला टच झाली त्यावेळेस आपण प्रॉफिट आपला बुक केलेला आहे. आता जर इकडे व्यवस्थित बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला असे दोन कान दिसतील. ओके, हा एक कान आणि हा एक कान. ओके, आता इकडे मी डोळे काढले तर या ठिकाणी एक वोल्फ, वोल्फ म्हणजे काय, कोल्हा, कोल्ह्याचे कान असल्यासारखं ह्याचा शेप होतो. जे रायझिंग वेज किंवा फॉलिंग वेज आहे ते जेव्हा वोल्फ वेव्ह मध्ये कन्वर्ट होतं, ज्यावेळेस आपण ही फर्स्ट आणि फोर्थ लाईन मधून, फोर्थ पॉइंट मधून जेव्हा लाईन काढतो त्यावेळेस असे दोन कोल्ह्याचे कान तयार होतात. कोल्ह्याला इंग्लिशमध्ये वोल्फ असं म्हटलं जातं. ओके, वोल्फचे दोन कान तयार होतात, म्हणजे त्याच्यासारखं दिसणारं काहीतरी तयार होतं, म्हणून याला नाव दिलेलं आहे Wolf wave. I hope सगळ्यांना वोल्फ वेव्ह क्लिअर असेल. आता नेक्स्ट भागामध्ये आपण बघणार आहोत एंट्री कशी घ्यायची, एक्झिट कशी घ्यायची आणि टार्गेट किती डिसाईड करायचं. आता ह्याच्यामध्ये आपला एंट्रीचा आणि टार्गेटचा मुद्दा क्लिअर झालेला आहे वोल्फ वेव्ह मध्ये. वोल्फ वेव्ह मध्ये आपण एंट्री कुठे घेतो, ज्यावेळेस रेजिस्टन्स किंवा सपोर्टची लाईन तोडून जेव्हा परत त्या लाईनच्या आतमध्ये येतो स्टॉक, त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये बाईंग किंवा सेलिंग करतो. टार्गेट किती असतं, फर्स्ट आणि फोर्थ पॉइंट मधून जी जाणारी ट्रेंड लाईन आहे त्या ट्रेंड लाईनला जेव्हा प्राइस टच होते त्यावेळेस आपण टार्गेट बुक करतो. आता स्टॉप लॉस कितीचा ठेवायचा ह्याच्यामध्ये, जो फिफ्थ पॉइंट आहे जो ट्रेंड लाईनच्या बाहेर बनलेला आहे त्याच्यावरती आपलं टार्गेट असलं पाहिजे. थोडक्यात काय, जर समजा हा पॉइंट आहे फिफ्थ, याच्या खाली आपलं स्टॉप लॉस असेल. ओके, याच्या खाली आपला स्टॉप लॉस, टार्गेटचा पॉइंट हा. ओके, टार्गेटचा पॉइंट हा, एंट्रीचा पॉइंट हा. जेव्हा ट्रेंड लाईनच्या आतमध्ये प्राइस येणार त्यावेळेस तुम्ही इकडे बाईंग करू शकता, किंवा या ट्रेंड लाईनचा म्हणजे रेजिस्टन्सचा ब्रेकआउट झाला की इथे पण तुम्ही बाईंग करू शकता, जर तुमची खालची एंट्री चुकली असेल तर. आता हा फिफ्थ पॉइंट आहे, फिफ्थ पॉइंटच्या वरती तुम्ही स्टॉप लॉस लावणार. याच्या खाली इकडे जेव्हा ही ट्रेंड लाईन क्रॉस करून किंवा या ट्रेंड लाईनला तोडून स्टॉक परत आतमध्ये यायचा प्रयत्न करणार, त्यावेळेस आपण इथे सेलिंगची एंट्री घेणार. टार्गेट आपलं या ठिकाणी, ज्यावेळेस प्राइस या ट्रेंड लाईनला टच होणार, फर्स्ट आणि फोर्थ पॉइंट मधून जी आपण ट्रेंड लाईन काढलेली आहे त्या ट्रेंड लाईनला जेव्हा प्राइस टच होणार त्यावेळेस आपण इकडे आपलं प्रॉफिट बुक करणार. I hope ह्याच्यामध्ये वोल्फ वेव्ह मध्ये एंट्री, स्टॉप लॉस आणि टार्गेट तुमचं क्लिअर झालं असेल. आता भेटूया आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये, त्याच्यामध्ये आपण target, entry, stop loss, support आणि रेझिस्टन्स वरती किंवा चार्ट पॅटर्न वर कसं घ्यायचं ते आपण बघणार आहोत. त्यापूर्वी आतापर्यंत आपण सगळे चार्ट पॅटर्न शिकलेलो आहोत. तुम्हा लोकांना investing.com वर जायचं आहे, तिकडे कोणता चार्ट पॅटर्न तयार होतोय हे बघायचं आहे, शोधायचं आहे. त्याच्यानंतर कोणता गॅप आहे तिकडे, ब्रेक अवे गॅप आहे, कंटिन्युएशन गॅप आहे, एक्झॉशन गॅप आहे का, गॅपचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला चार्ट बघून बघून सर्च मारायचे आहेत, त्याचे स्क्रीनशॉट काढायचे आहेत आणि मला पाठवायचे आहेत. आतापर्यंत बऱ्याच लोकांनी ट्रेंड लाईन साठी मला रिक्वेस्ट केलेले आहेत, मॅडम हे चेक करा, मॅडम हे चेक करा. बऱ्याच लोकांच्या ट्रेंड लाईन रॉंग आहेत, तुम्हाला खूप जास्त मेहनतीची गरज आहे तेव्हाच ते तुम्हाला येणार. आता चुकाल पण नंतर ज्यावेळेस फायनल असेल ना त्यावेळेस तुम्ही बरोबर असणार. त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप आजचा होमवर्क आजच करा किंवा उद्याच्या दिवसावर जास्तीत जास्त, पण त्याच्या पुढे ढकलू नका. जेवढं तुम्ही होमवर्कला डिले करणार तेवढे तुमचे पाया बांधणी कमकुवत राहील. जेवढं तुम्ही शिकताय तेवढं थोडे थोडे घास खायला शिका. आरामात तुम्हाला ह्याच्यामध्ये पैसा मिळणार, भरपूर तुमची स्वप्न साकार होणार आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थित दिलेला होमवर्क, तेवढाच होमवर्क आहे तेवढाच क्लिअर करा. तुम्हाला मेहनत जास्त लागेल, कदाचित तुमचे डोळे दुखतील कारण की तुम्हाला चार्ट बघायची सवय नाहीये. ज्यावेळेस तुम्ही 10-10 15-15 स्टॉक एका दिवसाला बघणार त्यावेळेस तुम्हाला थोडीफार आयडिया येईल की नक्की तुम्हाला ह्याच्यामध्ये कोणत्या लेवल पर्यंत जायचं आहे. आता तुम्ही या स्टेजला आहेत की लाईव्ह मार्केट तुम्ही थोडं थोडं बघायला सुरुवात केली पाहिजे. कमीत कमी दिवसातला अर्धा तास तरी तुम्ही लाईव्ह मार्केटमध्ये तुमची नजर फिरवली पाहिजे. आता जर समजा कोणी असे असतील की जे दिवसभर काम करून येतात आणि त्यांना टाइम नाही भेटत ऑफिसमध्ये वगैरे, तर त्यांच्यासाठी कमोडिटी मार्केट आहे. कमोडिटीमध्ये तुम्ही गोल्ड मिनी म्हणून आहे किंवा सिल्वर मायक्रो, ह्याचे चार्ट्स तुम्ही सर्च मारून त्याच्यावरती investing.com मध्ये थोडाफार रिसर्च करू शकता. मला चार्टचे स्क्रीनशॉट पाठवू शकता. मी तुम्हाला चेक करून तुम्हाला योग्य अयोग्य फीडबॅक देईल. त्याच्यावरती तुम्ही काम करा, नक्की आपल्याला यश मिळणार. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला पुढे पुढे न्यायचं आहे आपल्याला. मेहनत करा आणि कुटुंबाकडून करून घ्या. प्रगतीचा एकच मार्ग आहे, मेहनत. ओके, आजचं लेक्चर संपलं. आपण उद्याच्या भागात भेटूया. एंट्री, टार्गेट, स्टॉप लॉस कसं डिसाईड करायचं. उद्याचा भाग सर्वात महत्वाचा भाग असणार आहे. कृपया शांत डोक्याने ऐका. डाऊट्स असतील तर विचारा, मेसेज करा. धन्यवाद.